नमस्कार. तर आमच्या घरी खूप साऱ्या आजी आलेल्या आहेत बघा इथं आमच्या आजीला भेटायला. आणि ना ह्या आजी आहेत ना, यांना आठवण म्हणून मी आता एक मस्त असं सॉन्ग म्हणायला लावणार आहे, तर तुम्ही पण ऐकायचं आहे ना. आमच्या आजीचं सॉन्ग जर का तुम्हाला आवडलं तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर ह्या सगळ्या आजी आहेत ना, ह्या आमच्या इकडे राहायला आहेत. तर ह्या आहेत बोराडे आजी, ह्या जपे आजी आणि ह्या पाटील आजी आणि ह्या आढाव आजी आणि ह्या आमच्या आजी आहेत, ह्या इकडे बसलेल्या आहेत शिंगाडे आजी. तर आत्ता ना आढाव आजी असं मस्त ते गाणं म्हणणार आहे, तर सगळ्यांनी ऐकायचं आहे अगदी कान देऊन. जुन्या पद्धतीचं कसं गाणं होईल, तर ते तुम्हाला आवडलं तर नक्की तुम्ही दुसऱ्यांना शेअर करा आणि तुम्ही पण शिका थोडंफार आजी. म्हणा आजी, चला.
नाही, हे नाही. आता याचं सीताचं बी नाही म्हणायचं.
सीताचं म्हण.
हे म्हणा आपलं हे, देवसभेमध्ये कोण पतिव्रता.
दोघी तिघी पण म्हणा, म्हणा हां.
देवसभेमध्ये कोण पतिव्रता बाया, रामाची सीता ऋषीची अनुसया. देवाचं म्हणा.
म्हणा.
देवसभामध्ये पतिव्रता कोण बाया, रामजीची सीताबाई, ऋषीची अनुसया. सीता पतिव्रता चला अनुसया पाहू, ब्रह्म विष्णू मांडीवरी संबल घाले जेऊ. सीता पतिव्रता अनुसया जल देखा, ब्रह्म विष्णू मांडीवरी संबल देती झोका. सीता पतिव्रता अनुसयाचे इल्लळ, ब्रह्म विष्णू मांडीवरी घाले संबला काजळ. सीता पतिव्रता अनुसयाच्या गजाटी, ब्रह्म विष्णू मांडीवरी संबल देती गुटी. सीता पतिव्रता अनुसया म्हणलं ते नाही का? सांगते जीवाची, तुम्ही करा काम मी निजते जीवाची. सासू आत्याबाई तुम्ही उपकार केला, तुमच्या पोटीचा चंद्रहार मला दिला. सासू आत्याबाई सासरे पाटील माझ्या माडीचे कळस, सासू आत्याबाई रसदारची तुळस. सासू सासरे माझ्या देवऱ्याचे देव, पडत यांच्या पाया नाही तुझा भाव. सासू सासऱ्याचा आशीर्वाद घे ग सुना, येल कारलेचा फळल काय उना. सासू सासऱ्याचा आशीर्वाद नाही घेतला सुनाना, येल कारल्याचा फळ जळत्या उन्हाना. सासू आत्याबाई तुम्ही वसरीला बसा, चुकलं का काम मला लेकीवाणी पुसा.
सासू आत्याबाई तुमचा पदर भिंगाचा, तुमच्या पोटीचा चुडा सावळ्या रंगाचा. सासू आत्याबाई तुमच्या पदर जरीचा. काय?
विसरल्या.
विसरली.
हां, जाऊ दे, जेवढं झालंय तेवढं खूप खूप भारी झालं.
जाऊ. सीताचं म्हण.
आमच्या आजीने इतकं मस्त सुंदर अशा ओव्या बोललेल्या आहे जुन्या पद्धतीच्या. आता आपण तर नवीन पद्धतीचे गाणे ऐकतो, पण आमच्या आजींचे जर का गाणे तुम्हाला आवडले असतील तर नक्की व्हिडिओला एक लाईक आणि शेअर आणि कमेंट पण करायचं आहे. तर आमच्या आजी आता इथं बसलेल्या आहेत सगळ्या गप्पा मारत. खूप दिवसांनी त्या आलेल्या आहेत, दिवसांनी नाही, खूप वर्षांनी आजी आलेल्या आहेत आमच्या घरी. पहिल्या खूप येत होत्या, पण लॉकडाऊनच्या नंतर, कोरोनाच्या काळानंतर कोणीच कोणाच्या घरी येत नव्हतं. बऱ्याच दिवसांनी आल्या, त्याच्यामुळे आम्ही पण खूप आनंदी झालेलो आहे. आणि सगळ्याजणी बसल्या, मलाही खूप आनंद झाला आहे का त्या आमच्या इथं येऊन बसल्या आणि मस्त असे गाणे पण त्यांनी आम्हाला म्हणून दाखवले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायचा आहे. बाय.